दक्षिण सोलापूर तालुक्यातील शेतकरी सध्या खरीप पेरणीपूर्व मशागतीत व्यस्त असल्याचं दिसून येत आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात खरीप पेरणीपूर्व मशागतींच्या कामाला वेग आलाय. एप्रिल आणि मे महिन्यात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यानं शेतकरी बांधव आता खरीप पेरणीपूर्व मशागतीच्या कामात गुंतलेला दिसून येत आहे. यंदा हवामान विभागानं मान्सूनचं आगमन वेळेवर होणार असून 106% पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवल्यानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, मुस्ती, वळसंग, कुंभारी, होटगी, मंद्रुप, भंडारकवठे, कासेगाव आदी भागात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळं खरीप पेरणीपूर्व रान तयार करण्यासाठी शेतकरी बांधव आता मशागतीच्या कामात गुंतलेला दिसून येत आहे. सध्या तालुक्यातील पशुधन घटलं आहे आणि कृषी यांत्रिकीकरण झाल्यानं बऱ्याच ठिकाणी ट्रॅक्टरच्या साह्यानं, तर ज्यांच्याकडं बैलजोडी आहे अशा शेतकऱ्यांकडून बैलांकरवी मशागतीची कामं होताना दिसून येत आहेत.